हम्म हम्म हम्म. हा.
मला पण काढावं लागेल.
मग
हा, बरोबर आहे ना.
थांबा आजी, थांबा रे, ते अजून नको लावू, मी सांगतो तुला, टेन्शन नको.
हा. मग त्याचा हात लावणार पडत लगेच नाही.
थोडं तिकडे सरका तुम्ही.
हम्म.
दादा, भाऊ, तिकडे सरका थोडा.
चांगली चांगली. हा. जेवण करले आता इथून पवळी खिचडी टाकेले.
हा, वाहिल्या तुम्ही पाणी वाहिल्या. थांबा एक मिनिट.
थांबा.
अर्ध मराठी अर्ध हिंदी.
थांबा.
बिंदी मी शिकेल राणी, त्यांना शिकवेल हिंदी.
मला बी म्हणणार.
आंखों में काजल, कान में बाली.
एक मिनिट, एक मिनिट, रिपीट. आखो में
आंखों में काजल, कान में बाली, आरती बनी है वैभव की घरवाली. मेरे हाथ में घड़ी, सॉरी, मेरे हाथ में चूड़ी, उनके हाथ में घड़ी. आता तरी अकरा देवदा कोबाची मी घडी.
चल भाऊ.
मला एक मला तर एकच.
बाई बोल होते.
ये ये दोन ये पितळी
मेथीची भाजी नकोय.
गळ्यात घालायला आवडते मला सोन्याची साखळी, आरती आहे ना जशी गुलाबाची पाकळी.
बाई.
एक मिनिट थांबा.
मला ऐकून नाही आलं.
गळ्यात घालून लक्ष द्यायचं, मी सांगेल तेव्हा पाडायचं. मावशी, आजी मागे आहे, आजी.
आई बाजूला.
Ready, one two three go. पाडा. असं यामध्ये रुमालावर पण उजवाच पाय हा. उजवाच पाय. दोघं दोघं शिक्के उमटवायचे. दादा, तुझ्या पायाने रुमाल दाबून ठेव, तो त्यांच्या पायाला चिपकणार.
इथं असा.
हम्म. ये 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 ये, चला या बाहेर या. तांदूळ द्या त्यांच्या हातात.
तांदूळ.
तुम्ही राईट साईडने या आता.
इकडनं.
हे बघ, कंटिन्यू काल जशी पूजा केली होती ना आपण, इथं कसं घेतलं होतं, हळद वगैरे टाकायचं.
हां.
हे बघ, या देवांवर घे.
यांना.
दादा, दादा, ऐक ना, आधी हार्दिक ओवाळ आता.
ओके. स्माईल. हरवली का? असं नाही की तिथं लागलाच पाहिजे. करा. ओके, डन. समोर लक्ष द्यायचं आहे दोघांनी फक्त. Last photo. Smile.